जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 15 आत्मदशक समास दुसरा निस्पृह व्याप लक्षण नाम। श्रीराम समर्थ। पृथ्वीमध्ये मानवी शरीरे उदंड दाटली लहान थोरे, पालटती मनोविकारे क्षणक्षणा। जितुक्या मूर्ती तितुक्या प्रकृती, सारिख्या नसती आदि अंती, नेमची नाही पहावे किती काय म्हणोनी। कित्येक म्लेंछ होऊन गेले, कित्येक फिरंगणात आटले, देशभाषेने रुधिले किती एक। महाराष्ट्र देश थोडा उरला, राजकारणे लोकरुधिला, अवकाश नाही जेवायाला उदंडकामे। कित्येक युद्धप्रसंगी गुंतले, तेणे गुणे उन्मत्त झाले, रात्रंदिवस करू लागले युद्धचर्चा। उदिम्यास व्यासंग लागला, अवकाश नाहीसा झाला, अवघा पोटधंदाच लागला निरंतर। षडदर्शने नाना मते, पाषांडे वाढली बहुते, पृथ्वीमध्ये जेथे तेथे उपदेशिती। स्मार्ती आणि वैष्णवी, उरली सुरली नेली आघवी, ऐसी पाहता गथा गोवी उदंड झाली। कित्येक कामनेचे भक्त, ठाई ठाई झाले असक्त, युक्त अथवा अयुक्त पाहतो कोण। या गलबल्यामध्ये गलबला, कोणी कोणी वाढविला, त्यास देखो शकेनासा झाला वैदिक लोक। त्याहींमध्ये हरिकीर्तन, तेथे ओढले कित्येक जन, प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान कोण पाहे। या कारणे ज्ञान दुर्लभ, पुण्ये घडे अलभ्य लाभ, विचारवंता सुलभ सकळ काही। विचार कळला सांगता नये, उदंड येती अंतराये, उपाये योजिता अपाये आडवे येती। त्याहींमध्ये जो तीक्ष्ण, रिकामा जाऊ नेदी क्षण, धूर्त तार्किक विचक्षण सकळा माने।
नाना जिनस उदंडपाठ, वदो लागला घडघडाट, अव्हाटची केली वाट सामर्थ्य बळे. प्रबोध शक्तीची अनंतद्वारे, जाणे सकळांची अंतरे, निरूपणे तदनंतरे चटक लागे. मते मतांतरे सगट, प्रत्यय बोलून करी सपाट, दंडक सांडून नीट वेधीजना. नेमके भेदके वचने, अखंड पाहे प्रसंगमाने, उदास वृत्तीच्या गुमाने उठून जातो. प्रत्यय बोलोन उठून गेला, चटक लागली लोकांना, नाना मार्ग सांडून त्याला शरण येती. परितो कोठे आढळेना, कोणे स्थळी सापडेना, वेश पाहता हीन दिना सारिखा दिसे. उदंड करी गुप्तरूपे, भिकाऱ्या सारिखा स्वरूपे, तेथे यश कीर्ती प्रतापे सीमा सांडिली. ठाई ठाई भजन लावी, आपण तेथून चुकावी, मत्सर मतांची गोवी लागोच नेदी. खनाळामध्ये जाऊन राहे, तेथे कोणीच न पाहे, सर्वत्रांची चिंता वाहे सर्व काळ. अवघड स्थळी कठीण लोक, तेथे राहणे नेमक, सृष्टीमध्ये सकळ लोक धुंडीत येती. तेथे कोणाचे चालेना, अणुमात्र अनुमानेना, कट्ट घालून राजकारणा लोक लावी. लोकी लोक वाढविले, तेणे अमर्याद झाले, भूमंडळी सत्ता चाले गुप्तरूपे. ठाई ठाई उदंड ताबे, मनुष्य मात्र तितुके झोंबे, चहूकडे उदंड लांबे परमार्थ बुद्धी. उपासनेचा गजर, स्थळोस्थळी थोर थोर, प्रत्ययाने प्राणी मात्र सोडविले. ऐसे कैवाड उदंड जाणे, तेणे लोक होती शहाणे, जेथे तेथे प्रत्यय बाणे प्राणीमात्रांसी.
ऐसी कीर्ती करून जावे, तरीच संसारास यावे. दास म्हणे हे स्वभावे संकेते बोलिले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह व्याप लक्षण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.